नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GANESH BAZAR BHAV YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 14 डिसेंबर 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम व हिंगोली या मार्केटमध्ये आज सोयाबीनला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला जे घंटीचं बटन दिसेल त्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून माझे दररोज असेच नवनवीन बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे वाशिम. आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 2100 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे 4130 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 3900 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल म्हणजेच बीजवाई सोयाबीन असेल 9305 तर 4500, 4700 ते 6000 रुपयापर्यंत असाच वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 1600 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये प्रति क्विंटल. बीजवाई सोयाबीन असेल शेतकरी मित्रांनो 9305 तर 4500, 4700 असाच हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.